राजे कधीही अपघातामधून घडत नसतात, ते घडतात आईच्या कुशीत, आईच्या संस्कारामध्ये आणि रोजच्या जडणघडणीमध्ये. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना राजा म्हणून ओळखतो, परंतु त्यामागे कोण आहे? त्यामागे आहे जिजाऊ माता. नेतृत्व घडवणाऱ्या प्रत्येक आईसाठी हा भाग आहे. हा व्हिडिओ फक्त इतिहास नाही, तर प्रत्येक पालकांसाठी एक शिकवण आहे. जिजाऊ माता फक्त आई नव्हे, तर संस्कार देणारी संस्था होती ती. शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये जिजाऊ माता फक्त आई नव्हत्या, त्या होत्या पहिल्या गुरु, पहिली शिस्त पालक, पहिली विचारवंत आणि पहिली राष्ट्रनिर्मिती. जिजाऊ मातांनी आपल्या मुलाला फक्त मुलगा म्हणून कधीही वाढवलं नाही, कर्तव्यदक्ष पुरुष माणूस म्हणून त्याला वाढवलं गेलं. म्हणून त्या म्हणायच्या, शिवबा तू माझा मुलगा आहेच, परंतु त्याच्या आधीसुद्धा या मातीचा पहिला तो मुलगा आहे. शिवाजी महाराजांना कथा, गोष्टी, संस्कार शिकवले गेले. जिजाऊ मातांनी शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच गोष्टी शिकवल्या, पण ह्या गोष्टी फक्त त्यांना झोपवण्यासाठी नव्हत्या, तर त्यांना लहानपणापासूनच जागृत करण्यासाठी होत्या. रामायण ऐकवलं गेलं, आदर्श राजा कसा असतो हे शिकवण्यासाठी. महाभारत सुद्धा ऐकवलं गेलं, नीती, रणनीती, संयम कसा असतो हे दर्शवण्यासाठी. पुराणकथा देखील सांगितल्या गेल्या, धर्म, करुणा आणि न्याय प्रस्थापित करण्यासाठी. जिजाऊ मातांनी शिवबांना कधीही घाबरवलं नाही, भीती काय असते हे शिकवलंच नाही, उलट त्यांना धैर्य काय असतं हे दाखवलं गेलं. आता मित्रांनो, का या शब्दामध्ये खूप मोठी ताकद आहे. प्रत्येक वाक्यांना, प्रत्येक विचारांना का हा शब्द जिजाऊ मातांनी शिवाजी महाराजांना शिकवलं. आई, हा अन्याय का होतो? गरिबांवरच अत्याचार का होतो? परके आपल्यावर राज्य का करतात? हे का विचारण्याचं सामर्थ्य महाराजांमध्ये होतं. जिजाऊ मातांनी शिवाजी महाराजांचे हे प्रश्न दाबले नाही, उलट त्यांच्या विचारांना जन्म दिले. पालनपोषण जिजाऊ माताने केलं. पालक, पा म्हणजे पालन करणारा, क म्हणजे कष्ट करणारा आणि ल म्हणजे लक्ष देणारा. हे पालकत्व आपल्याला शिकवतं की जिजाऊ माता यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज घडले. आपल्या घरामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराज पाहिजे असतील तर सगळ्यात आधी आपल्यांना शहाजीराजे आणि जिजाऊ माता व्हावे लागतील. शिवाजी महाराजांना शिस्त शिकवली गेली, शिवाजी महाराजांना प्रेम शिकवलं गेलं आणि यातूनच योग्य पालनपोषण घडलं. जिजाऊ माता कठोर नक्कीच होत्या, परंतु निर्दयी कधी नव्हत्या. फक्त प्रेमाने मुलं कमजोर होतात आणि फक्त शिस्तीने बंडखोर होतात हे जाणून होत्या जिजाऊ माता. म्हणून जिजाऊ माताने दिलं वेळेचं भान, शरीरशक्ती, मनाची स्थिती आणि आत्मसन्मान. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज घडले. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणी शिकले होते वेळेवर उठणे, व्यायाम करणे, कष्ट करणे, दिलेला शब्द पाळणे.
म्हणून लहानपणीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये रुजलं, स्वराज्य म्हणजे सिंहासन नाही तर जनतेचा श्वास आहे. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज घडले. आजच्या पालकांसाठी खूप मोठा माझा प्रश्न आहे, आज आपण मुलांना सुविधा देतो पण विचार देतो का? आज आपण मुलांना मोबाईल देतो पण मूल्य देतो का? जिजाऊ मातांनी साधने खूप कमी दिली हो, परंतु संस्कार खूप जास्त दिले. छत्रपती शिवाजी महाराज हे राजा म्हणून जन्म आले नाही तर त्यांना घडवलं गेलं. आपल्या मुलाबाळांना सुद्धा असंच आपल्याला घडवावं लागेल. महाराज घडले आईच्या शब्दांनी, आईच्या वागण्याने आणि आईच्या संस्काराने. आणि हेच आहे मित्रांनो एक गरुड झेप, एक संकल्पना आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार. धन्यवाद मित्रांनो.